हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर बघा, आताचं जे तुमचं वय आहे त्या वयानुसार जर तुम्ही वजन कमी केलं तर खरंच तुम्ही म्हणजे छान दिसाल, फिट दिसाल. आणि वजन कमी केल्यानंतर ते तेवढं मेंटेन ठेवणं पण गरजेचं आहे. तर ते मेंटेन ठेवण्यासाठी आहार कसा घ्यायचा, त्याचबरोबर एक्सरसाइज आणि काय काय करायचं हे मी अगदी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि तुमचं महिनाभरात 4 ते 5 किलो वजन सहज कमी होईल. आता सर्वात प्रथम बघा, सूर्यनमस्कार मी तुम्हाला दाखवलेले आहे. आता हे 12 सूर्यनमस्कार घालायचे, परंतु मी इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये फक्त 5 ते 6 दाखवलेले आहेत, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी इथे 5 ते 6 सूर्यनमस्कार दाखवलेले आहे. सूर्यनमस्कार करताना अगदी आपल्याला बॉडीला स्ट्रेच बसला पाहिजे. तर कुठलंही आसन करताना घाई करायची नाही, अगदी रिलॅक्स आपल्याला प्रत्येक आसन किंवा प्रत्येक आपल्याला व्यायामाचा प्रकार हा शांततेने करायचा आहे. आता इथे मी सूर्यनमस्कार घालत आहे. मनातल्या मनात काउंट करायचं, 12 सूर्यनमस्कार आपल्याला रोजचे रेग्युलर घालायचे आहेत. इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जसे दाखवले तसे त्या पद्धतीने करायचे. बॉडी पूर्ण आपल्याला स्ट्रेट अशी ठेवायची आहे, मागे पूर्ण झोकायचे, पूर्ण बॉडीला, दंडांना, पायाला, पोटाला स्ट्रेच बसला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला 12 सूर्यनमस्कार घालायचे आहेत. तर आता बघा, इथे मी 12 सूर्यनमस्कार घालते रोज, परंतु इथे मी तुम्हाला व्हिडिओत 6 दाखवलेले आहेत. सूर्यनमस्कार रोज जर केले तर तुमच्या बॉडीला वेगवेगळा शेप येतो. त्याचबरोबर आपल्या शरीरातली जी अतिरिक्त चरबी साठलेली आहे ती हळूहळू रिड्यूस व्हायला लागते आणि बॉडी फ्लेक्झिबल होते. अगदी बघा तुम्ही म्हणजे अगदी फिट दिसाल तुम्ही, महिनाभरात तुम्हाला फरक जाणवेल. आता हा दुसरा प्रकार आहे स्ट्रेचिंगचा. बघा, तर इथे मी पूर्ण स्ट्रेट अशी उभी राहून पूर्ण आपले जे हात आहेत ते आपल्या शोल्डरच्या लेवलमध्ये असे सरळ पकडायचे आहेत. मागे पूर्ण पाय असा पूर्ण ताण म्हणजे स्ट्रेच बसला पाहिजे पायाला. तर आता हा व्यायामाचा आपण दुसरा प्रकार बघितला, आता हा तिसरा प्रकार. तर बघा, हे जे साईड फॅट्स असतात आपल्याला कमरेवर, पाठीवर वगैरे असे जे बघा साडी वेअर केल्यानंतर जे पाठीमागे आपले बघा फॅट्स दिसतात, तर ते फॅट्स हळूहळू रिड्यूस व्हायला लागतात. हे जे साईड फॅट्स आहे त्यासाठी हा बेस्ट व्यायामाचा प्रकार आहे. पूर्ण हात सरळ स्ट्रेट पकडायचे आहेत आणि पाय पण सरळ ठेवायचे, दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचं आणि मनातल्या मनात काउंट करून आपण ती 30, 20, 30 वेळा असं रिपिटेशन आपण करायचं आहे आणि पूर्ण हात स्ट्रेट ठेवायचा आहे. जो आपण खाली हात झोकवतो तो सुद्धा आपल्याला स्ट्रेट पकडायचा आणि वरचा सुद्धा हात स्ट्रेट ठेवायचा आहे. आता इथे मी थोडा व्हिडिओ फास्ट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल मी फास्ट करते, परंतु मी प्रत्येक आसन, प्रत्येक व्यायामाचा प्रकार हा रिलॅक्स आणि शांततेने करते आहे.
तर अशा रीतीने आपण हा व्यायामाचा तिसरा प्रकार बघितला. आणि कुठलंही आसन किंवा कुठलाही व्यायामाचा प्रकार केल्यानंतर 1-2 मिनटं किंवा काही सेकंद आपल्याला रेस्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपण दुसरा प्रकार करायला घ्यायचा आहे. आता हा बघा चौथा प्रकार, पूर्ण पायाच्या ज्या टाचा आहेत त्या वरती आपल्याला ठेवायच्या आहेत. असं बोटांवर उभं राहायचे, पायाच्या बोटांवर उभं राहायचं आहे. पूर्ण गुडघ्यामध्ये वगैरे बेंड करायचं नाही, पूर्ण सरळ स्ट्रेट उभं राहायचं आणि दोन्ही हात सरळ पकडून वरती धरायचे आहेत. असं हे काही सेकंद आपण मनातल्या मनात नंबर्स काउंट करू शकतो, 50, 30, 60. तुमची जेवढी कॅपॅसिटी असेल, जेवढा स्टॅमिना असेल तेवढा वेळ आपल्याला उभं राहायचं आहे. याने काय होतं, आपल्या बॉडीचे साईड फॅट्स कमी होतात. त्याचबरोबर बघा, लहान मुलांनी जरी केलं तरी त्यांची हाईट वाढण्यास मदत होते ह्या व्यायामाने. आता आपण व्यायामाचा हा पाचवा प्रकार बघतोय. तर आता हा बघा सरळ साधा सोपा प्रकार आहे. आपल्या जे ब्रेस्टवर किंवा आपल्या पोटावर, ओटी पोटावर जे फॅट्स जमा झालेले असतात ते हळूहळू रिड्यूस होतात आणि आपल्या ब्रेस्टला, आपल्या शरीराला एक वेगळा शेप येतो. त्यामुळे हे जे व्यायामाचे प्रकार आहेत अगदी साधे सोपे आहेत, ते तुम्ही रेग्युलर करायचे. महिनाभरात तुमचं 4 ते 5 किलो वजन कमी होईल.
तर फ्रेंड्स, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जे 5 प्रकार दाखवलेले आहे व्यायामाचे ते तुम्ही रेग्युलर महिनाभर करायचे आहेत आणि काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तर बघा, आता प्रत्येकाच्या शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते. कोणाचं झपाट्याने वजन वाढतं तर कोणाचं झपाट्याने कमी होतं आणि काहींचं स्लो वाढतं आणि स्लो कमी होतं. तसंच माझं पण आहे शरीराचं की हळूहळू वजन वाढतं आणि हळूहळू कमी होतं. परंतु आता गेले 5 ते 6 वर्ष झालेले आहे, माझं वजन जास्त वाढत नाही आणि जास्त कमीही होत नाहीये. म्हणजे आहे तिथंच फक्त 1 ते 2 किलो वर किंवा खाली असं होतं. परंतु आता जसं माझं वजन मी 7 ते 8 किलो कमी केले तसं मी आता ते मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते. आता वय आपलं जे आत्ताचं वय जे आहे त्याच्यानुसार आपण वजन कमी केलं पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, काही लेडीज अगदी स्लिम ट्रिम होण्याच्या नादामध्ये प्रॉपर डाएट करतात, योगा सेंटर, जिम जॉईन करतात आणि नंतर मग ते शरीराला आपल्या म्हणजे सवय लागते किंवा प्रोटीन शेक प्रॉडक्ट घेतात महागडे, त्याची आपल्या शरीराला सवय होऊन जाते आणि नंतर ते जर कालांतराने आपण बंद केलं तर मग वजन आपलं परत जसं होतं तसंच होतं. आणि हे सगळं न घेता आपण नॅचरल पद्धतीने वजन कमी केलं पाहिजे. तर तुम्ही जेवढं नॅचरल पद्धतीने वजन कमी कराल त्याने तुमच्या शरीराला खूप सारा फायदा होईल की जेणेकरून बघा तुमचं म्हणजे शरीर काटक, स्टंट आणि अगदी ॲक्टिव्ह राहील. त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावरचे रेग्युलर व्यायाम केल्याने तुमचे स्किन नितळ होते, स्किन तुमची अगदी ग्लो शाईन करायला लागते. चेहऱ्यावरचे पिंपल्स, मुरुम, पिगमेंटेशन हे पूर्णपणे नाहीसे होतात रेग्युलर व्यायाम केल्याने. तुम्ही जेवढा व्यायाम कराल, जेवढी एक्सरसाइज कराल, तेवढं तुमचे टॉक्सिन बाहेर पडते. जेवढा घाम आपल्याला येतो तेवढं चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. शरीरातले टॉक्सिन बाहेर पडल्यानंतर आपली स्किन नितळ होते आणि अगदी आपली क्लीन व्हायला मदत होते. त्यामुळे रेग्युलर व्यायाम करायचा आहे. आणि हे जे मी तुम्हाला 5 प्रकार दाखवले तर हे ऑल बॉडीसाठी आहे. जर तुम्हाला काही बॉडीचा त्रास असेल, शारीरिक कंबरदुखी, पाठदुखी किंवा गुडघेदुखी किंवा तुम्हाला गोळ्या वगैरे चालू आहेत, तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायाम करायचा आहे. आणि जर तुमची माझ्यासारखी नॉर्मल बॉडी असेल तर तुम्ही रेग्युलर व्यायाम करायचा आहे. आणि हे जे मी 5 प्रकार दाखवलेले आहे हे ऑल बॉडीसाठी आहे. म्हणजे आता बघा, सूर्यनमस्कार जर तुम्ही केले तर सूर्यनमस्काराने पूर्ण आपल्या बॉडीचा योगा म्हणजे व्यायाम होतो, एक्सरसाइज होते. आणि त्याने काय होतं की आपल्या बॉडीत जिथे जिथे साईड फॅट्स किंवा ब्रेस्टवर, पोटावर, ओटी पोटावर जिथे जिथे फॅट्स आहेत ते कमी होण्यास मदत होते. फक्त हे रेग्युलर करायचे आणि तुम्ही काही खाल्लं तरी ते डायजेस्ट होतं. आता बघा, त्याचबरोबर तुम्ही जर म्हणजे अशी सवय केली की घरात बनवलेलाच आहार घ्यायचा, पौष्टिक घ्यायचा, जेणेकरून मोड आलेले कडधान्य, ज्वारीची भाकरी, गरम पाणी, सकाळी उठल्याबरोबर गरम पाणी घ्यायचं. सकाळी उठल्याबरोबर गरम पाण्याची सवय केली ना तर बघा तुमच्या शरीरातले टॉक्सिन बाहेर पडते, तुमचं शरीर निरोगी राहण्यास मदत होते. त्याचबरोबर चेहऱ्यावरचे पिंपल्स, मुरूम, पिगमेंटेशन हे गरम पाणी पिल्याने जातात. त्यामुळे सकाळी सकाळी गरम पाणी घ्यायचं, कारण मला खूप सारा फरक पडलेला आहे आणि बॉडीला पण आणि तसेच स्किनला पण. त्यामुळे मी रेग्युलर करते. आता जसं मी व्यायाम करते, 6-7 वर्ष झालेले आहेत, ही व्यायामाची सवय मी रेग्युलर केलेली आहे. आठवड्यातून 1 ते 2 वेळा फक्त मिस होत असेल किंवा महिनाभरामध्ये 5 ते 6 वेळा मिस होत असेल, पण मी रेग्युलर हे व्यायामाचे प्रकार डेली करते आणि याची सवय झालेली आहे. व्यायामाचे भरपूर सारे प्रकार आहेत, करेल तेवढे थोडे आहेत, फक्त तुम्हाला रोज म्हणजे करता येतील आणि सवय असेल असे हे सोपे सोपे व्यायामाचे प्रकार तुम्ही करायचे आहेत. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकार दाखवण्याचा प्रयत्न करते, पण जे आज मी तुम्हाला दाखवलेले आहेत ते 5 व्यायामाचे प्रकार अगदी सोपे, कोणीही सहज करू शकेल.
आणि तुमचं जे आताचं वय आहे ना त्याच्यानुसार तुम्ही म्हणजे वजन कमी करायला हवंय. काही काही लेडीज काय करतात की खूप सारं gym join, yoga centre join करतात, महागडे प्रोडक्ट घेतात, प्रोटीन शेक वगैरे घेतात आणि त्याची तुमच्या शरीराला सवय होती, परंतु ते रेग्युलर घेणं सगळ्यांना पॉसिबल होत नाही. जे घेतात ते परत कालांतराने त्यांनी सोडलं की पुन्हा तुमचं वजन जसं आहे तसंच होतं किंवा तुमची बॉडी जशी आहे तशीच होती आणि नंतर मग त्याचा त्रास आपल्यालाच होतो. त्यामुळे तुम्ही हे जे वजन कमी कराल ते नॅचरल पद्धतीने करा. सकाळी सकाळी गरम पाणी घ्या, आहारामध्ये मोड आलेले कडधान्य, ज्वारीची भाकरी, पालेभाज्या. आता हिवाळ्यामध्ये पालेभाज्या बघा फ्रेश येतात, तर मग पालेभाज्या भरपूर खायच्या. तसेच सॅलड, प्रोटीनयुक्त आहार आपण घेतला तर आपले हाडांना, आपल्या शरीराला सगळे जीवनसत्व मिळतात आणि आपलं शरीर अगदी बघा काटक, ॲक्टिव्ह होतं आणि आपल्याला फ्रेश फील जाणवतं, कधीच आपल्याला थकवा जाणवत नाही. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला व्यायामाची काय गरज आहे, दिवसभरामध्ये आमची भरपूर सारी हालचाल होते आणि आम्ही भरपूर सारी कामं करतो, परंतु तो व्यायाम नव्हे, ते तुमचे हालचाल तुमची शरीराला ती पाहिजेच. तुम्ही जेवढं हलकं चालतं शरीर ठेवाल तेवढं तुम्हीच ॲक्टिव्ह राहाल. पण प्रॉपर जेव्हा तुम्ही व्यायाम कराल तेव्हा शरीर तुमचं फिट राहील. शरीर फिट राहायचं असेल, फिट ठेवायचं असेल तर तुम्हाला रेग्युलर व्यायाम करायला हवा आणि त्यानेच आपलं शरीर फिट राहतं. म्हणजे तुमचे दंड किंवा तुमची बॉडी अगदी बघा काटक आणि अगदी स्ट्रेट, म्हणजे सरळ आणि शरीराला वेगळाच आकार येतो. त्यामुळे रेग्युलर व्यायाम करायचा आहे. व्यायाम केल्याने शरीर फिट राहतं. त्याचबरोबर आहार व्यवस्थित घ्यायचा आहे, पाणी भरपूर प्यायचं. आता तुम्ही म्हणाल की थंडी आहे, थंडीमध्ये पाणी पिलं जात नाही, पण आपण असं जर हाऊसवाईफ असाल तर तुम्ही अलाराम लावून पाणी रेग्युलर पिलं पाहिजे. अशा जागोजागी बॉटल, आता मी तर जागोजागीच बॉटल भरून ठेवते, हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, जिथे जाईल तिथे त्या बॉटलकडे लक्ष गेलं की पाणी पिलं जातं. असं हे आपण पाणी पिलं पाहिजे. पाणी शरीरात जेवढं जास्त जाईल तेवढं आपली स्किन, शरीर आपलं निरोगी राहतं आणि स्किन नितळ होण्यास मदत होते. फक्त ह्या सवयी आपण स्वतःहून केल्या पाहिजे तर आपल्या शरीराला त्याचा फायदा होईल आणि तुमचा महिनाभरात 4 ते 5 किलो वजन सहज कमी होईल बघा. आणि आपलं जे आताचं वय आहे ना त्याच्यानुसार आपण वजन कमी केलं पाहिजे. काही लेडीजला वाटतं की स्लिम ट्रिम म्हणजे वजन कमी केलं म्हणजे खूप फिट आहे, तर असं नाहीये. शरीर आपलं सुदृढ पाहिजे, एकही गोळी चालू नसली पाहिजे, आपण हलकं चालतं ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. ते चेहऱ्यावर आपल्या ग्लो, शाईन, स्मार्ट आपला चेहरा दिसला पाहिजे.
त्या पद्धतीने आपण वजन कमी करायचं आहे. खूप असं काहीतरी म्हणजे प्रॉडक्ट घेऊन किंवा खूप असं बाहेर जिम वगैरे जॉईन करून रेग्युलर 3 ते 4 महिने जोशमध्ये प्रत्येकजण करतं, पण नंतर प्रत्येकाला पॉसिबल होत नाही रेग्युलर करणं. परंतु हे जर नॅचरल पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टींची जर सवय केली तर तुमचं वजन बघा व्यवस्थित कमी होऊन तुमचं शरीर अगदी फिट राहायला लागेल आणि चेहऱ्यावरचा ग्लो कायम तसाच राहील. काही काही वजन कमी करतात बघा, चेहरा त्यांचा खूप बारीक झाल्यासारखा दिसतो, वजनही कमी होतं, पण स्किन त्यांची निस्तेज दिसते, असा चेहरा निस्तेज दिसतो, स्किन ड्राय पडलेली दिसते. आणि त्याचबरोबर बघा असं म्हणजे शिरा वगैरे तर दिसतात, परंतु असं त्यांच्याकडे पाहिलं तर असं वाटतं की काहीतरी आजार झालेला आहे आणि त्या आत्ता नुकत्याच बऱ्या झालेल्या आहेत, असं त्या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर आपल्याला जाणवतं. तर असं वजन कमी करायचं नाहीये, वजन आपण फिट राहिलं पाहिजे, आपल्या चेहऱ्यावर ग्लो दिसला पाहिजे, चेहरा आपला बोलका शाईन असा दिसला पाहिजे चेहऱ्यावर. अशा पद्धतीने आपण वजन कमी करायचं आणि तुम्ही जसा व्यवस्थित आहार घ्याल त्या पद्धतीने तुमची स्किन छान नितळ राहते आणि ग्लो शाईन करायला लागते. तसेच केसांना सुद्धा खूप फरक पडतो आपण व्यायाम केल्याने. रक्तपुरवठा व्यवस्थित होतो आपल्या डोक्याला, केसांना, केस गळती बंद होते, तसेच केस सुद्धा वाढायला मदत होते रेग्युलर व्यायाम केल्याने. तर अशा पद्धतीने आपण ह्या सवयी करायच्या आहेत आणि अशा रीतीने आपण वजन कमी करायचं आहे. तर तुमचं महिनाभरात 4 ते 5 किलो वजन सहज कमी होईल. आता थंडीचे दिवस आहे, थंडीमध्ये आहार जास्त घेतला जातो आणि पाणी कमी पिलं जातं, परंतु आपण जसं आपलं शरीर, आपलं पोट, शरीराला सवय होईल आणि आपलं पोट जेवढं मागेल तेवढंच आपण खायचं आहे. उगाच काही काही ओव्हरलोड असा आहार घेतात, त्यानंतर एकाच जागेवर बसून राहतात, परत पाणी पण जेवताना भरपूर पितात. तर असं करायचं नाही. असं चुकीच्या पद्धतीने आपल्याला डाएट म्हणा किंवा अशा रीतीने आपल्याला आहार घ्यायचा नाहीये. जेवताना पाणी कमी प्यायचं, अगदीच ठसका लागेल, तिखट लागलं तर एखादा घोट पाणी प्यायचंय. जेवण झाल्यानंतर 15-20 मिनिटांनी, अर्धा तासाने आपण पाणी प्यायचं आहे. जेवताना कधीच भरपूर असं पाणी प्यायचं नाही. त्याचबरोबर जेवण जेवताना चावून खायचंय की जेणेकरून ते डायजेस्ट झालं पाहिजे खाल्लेलं अन्न. आता जर तुम्ही नाश्ता केला तर कमीत कमी 2 ते 3 तासाचं जेवण आणि नाश्ता यामध्ये अंतर पाहिजे. दुपारचं जेवण आणि वेळेवर टाइम टू टाइम आपण घेतलं पाहिजे. तसेच रात्रीचं जेवण हे लवकर करायचं. झोप आणि जेवण यामध्ये 2.5 ते 3 तासाचं अंतर पाहिजे. झोपण्या अगोदर सुद्धा तुम्ही गरम पाणी घ्यायचं आहे किंवा मी तुम्हाला फॅट कटर ड्रिंक दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये, त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर ते पाणी घ्यायचं आहे आपण, त्या पाण्याने खूप फरक पडतो, वजन मेंटेन राहण्यास मदत होते आणि खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. तर ह्या सवयी आपण करायच्या आहेत, 4 ते 5 सवयी आहेत. रेग्युलर जर तुम्ही केल्या तर बघा तुमच्या शरीरातले सगळे फॅट्स हळूहळू रिड्यूस होतील आणि तुम्ही कधी मेंटेन आणि कधी फिट दिसायला लागाल हे तुम्हाला देखील कळणार नाही. तर अशा रीतीने आपण वजन कमी करायचं आहे, आपलं वय बघून करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्हाला 40-50 लागली आहे आणि तुम्ही म्हणाल की अगदी आम्हाला 20-22 मुलींसारखं फिट दिसायचं आहे. तुम्ही फिट दिसाल, परंतु तेवढं तुमच्या चेहऱ्यावर पण तसं ग्लो वगैरे दिसला पाहिजे, राहिला पाहिजे, किंवा तुमची स्किन अशी नितळ टाईट राहिली पाहिजे, तर तुम्ही फिट दिसाल. तर असं वजन आपल्याला कमी करायचं नाहीये की म्हणजे तुमचं वय आता 50-60 किंवा 40 आहे आणि अगदी तुम्ही लुकडे सुकडे तुम्हाला दिसायचंय, तर ते तुम्हाला शोभूनही दिसणार नाही आणि ते त्यामध्ये तुम्ही चांगलंही दिसणार नाही. एवढ्या बारीक बॉडीमध्ये तुमच्या शरीराला सूट होईल, तुमच्या चेहऱ्याला सूट होईल असं वजन आपण कमी करून मेंटेन ठेवायचं आहे. तुम्ही फिट राहायला, एकही गोळी चालू नसेल, तुमचा चेहरा छान अगदी ग्लो शाईनवाला दिसला असेल, तुमची स्किन नितळ दिसेल, क्लिअर दिसेल, क्लीन दिसेल, त्याचबरोबर तुमचं शरीर फिट दिसेल, तुम्ही ॲक्टिव्ह दिसताय, तरच ते वजन कमी करण्याला महत्त्व आहे. तशा रीतीनेच आपण वजन कमी करायचं आहे. आणि असं वजन कमी केलं तर बघा अगदी नॅचरल पद्धतीने, तर कुठलेही साईड इफेक्ट होणार नाही, तुम्हाला एकही गोळी चालू म्हणजे राहणार नाही, तुम्ही म्हणजे तुमच्या असलेल्या गोळ्या बंद होतील तुम्ही रेग्युलर जर व्यायाम केला तर. आणि पाणी भरपूर प्यायचं. आता जर तुम्हाला काही आजार वगैरे असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टर तुम्हाला हाच सल्ला देतील. तर तुम्ही जर ही सवय जर तुम्ही स्वतःहून केली तर तुम्हाला डॉक्टरांपर्यंत जाण्याची वेळच येणार नाही. आणि आपण आजकाल बघतोय की खूप सारे आजार निघालेले आहेत लेडीजला सुद्धा, तर पिरियड सुद्धा रेग्युलर येत नाहीये किंवा PCOD, cholesterol, thyroid असे वेगवेगळे आजार निघालेले आहेत. तर आपण जर असं व्यायाम, आहार, जेवणाच्या वेळा व्यवस्थित पाळल्या, पाणी भरपूर पिलं, प्रोटीनयुक्त आहार घेतला तर बघा आपल्या शरीराला त्याचाच फायदा होईल. आणि ही रेग्युलर जेवढी आपण सवय करू ना तेवढं आपल्या शरीराला ती सवय होऊन जाते. कुठलीही गोष्टीची सवय आपण जर केली किंवा कुठल्याही गोष्टीशी आपण ॲडिक्टेड झालो तर ती गोष्ट केल्याबिगर आपण राहत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी, चांगल्या गोष्टींची तुम्ही सवय करा. तर आता मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या वेट लॉसबद्दल टिप्स दिलेल्या आहेत, तसेच आहार कसा घ्यायचा, एक्सरसाइज दाखवलेली आहे. तर अशा रीतीने तुम्ही करा, बघा तुम्हाला काय फरक पडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye, thank you.